गद्दार सरकारने शेतकऱ्यांच्या पीक विमासाठी बनवलेल्या ई पीक पाहणीसारख्या अनेक जाचक अटी रद्द कराव्यात म्हणून शेतकऱ्यांनी लगुळ येथील हनुमान मंदिरात जाऊन मागण्या केल्या आहेत. कुंभकर्णाची झोप घेणाऱ्या शासनाला जाग यावी, जाग नाही आली तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहोत, असे देखील शेतकऱ्यांनी म्हटले.
या ठिकाणी या शासनानं आट घातलेली आहे. अनेक शेतकऱ्यापाशी ऑनलाईन मोबाईल नाहीत, कुठं लाईन वडना, मोबाईल डाटा राहीना, कोणत्या शेतकऱ्याला ई पीक पाणी क- करता येते कोणाला त्याचं माहिती नाही, ज्ञान नाही, मोबाईलची सुविधा नाही, नेटवर्क राहीना. अशा परिस्थितीमध्ये ई पीक पाणीचा जो आट या ठिकाणी घातलेली आहे, जाचक आट, जुलमी आट, ती रद्द आट रद्द करण्यात यावी म्हणून ह्या ठिकाणी लगुळच्या हनुमान मंदिरापर्यंत ह्या राजकीय नेत्यांना, या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला, या गद्दारांना मागणी करून त्यांना लोटांगण घालून काही उपयोग होणार नाही. म्हणून आम्ही लगुळच्या हनुमान मंदिर जे मारुती मंदिर आहे, जे नवसाला पाहते, त्या नवसाला पावणाऱ्या मारुती मंदिरात जाऊन हनुमानाची आरती त्या ठिकाणी करून हनुमानाच्या चरणी त्या ठिकाणी आम्ही नतमस्तक होऊन हनुमान प्रभू हनुमानच्या पुढे आम्ही या ठिकाणी मागणी ही करणार आहोत. आणि या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आले आहोत. त्या निवेदनामध्ये शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी देण्यात यावी, शेतकऱ्याला पीक विमा वाटप करण्यात यावा, ई पीक जाचक अट रद्द करण्यात यावी, साठ वर्षे निराधारच्या लोकांना अनुदान वाटप करण्यात यावं, असं या ठिकाणी मागण्या या ठिकाणी आमच्या आहेत. एवढ्यावर जर या गेंद्याच्या कातडीचं कुंभकर्णी झोपेचं सोंग येणाऱ्या शासनाला जाग आली नाही तर या कुंभकर्णी झोपेच्या गद्दार शासनाला कसं जाग आणायचं, कसं सळो की पळो करून सोडायचं, हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला निश्चितच याची माहिती आहे आणि ते आम्ही त्यांना जागा या ठिकाणी दाखवून देणार आहोत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोण्या परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये हे गद्दारांचं, हे भाजप शासित, हे तोडफोड करणारं ईडी सरकार या ठिकाणी जनताच त्यांना त्यांची जागा दाखवून बरखास्त करणार आहे, त्यांना जमीनमध्ये गाडणार आहे. आणि कोण्या परिस्थितीमध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार, जनतेचं सरकार, शेतकऱ्याचं सरकार, गोरगरिबाचं सरकार, शेतमजुराचं सरकार, निराधार बांधवाचं सरकार, हे सर्वात जनतेचं सरकार येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर ह्या महाराष्ट्रामध्ये पाहायला आपल्याला दिसेल असं मी ठामपणाने या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी.